नमस्कार मी पंजाब डक हा पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा शिर्डी श्रीरामपूर नेवासा त्याच्यानंतर संगमने त्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये देखील म्हणजे आज आठ आग ऑगस्ट नऊ दहा अकरा तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भात देखील चांगला पाऊस पडणार आहे घाताच्या खाली शेतकऱ्याचे फोन आले होते तिकडे देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा धुळे नंदुरबार जळगाव जिल्हा न्या पुन्हा त्याच्यानंतर कळवण नाशिक लासूर ते शेतकऱ्याचे फोन आले की आमच्या इकडं पाऊस नाही चाळीसगावचे शेतकऱ्याचे फोन आले पारवळ्याचे आले तुमच्या तिकडं आज बघा आज दुपारनंतर तुमच्या धुळे जिल्ह्यात जळगाव जिल्ह्यात नंदुरबार जिल्ह्यात तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील आज म्हणजे चांगला जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आजपासून ते अकरा तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या गावात पाऊस पडणार आहे सगळ्यांना जीवदान ठरणार आहे हे लक्षात घ्यायचं आता हे झालं आठ तारखेपासून ते अकरा ऑगस्टपर्यंत अंदाज म्हणजे आज आठ तारखे आठ नऊ दहा अकरा चार दिवस दररोज वेगवेगळ्या पाऊस पडणार आहे सगळ्यांना जिथं पडला नाही तिथं देखील पडणार आहे त्यांच्या पिकाला जीवदान ठरणारा हा पाऊस असणार आहे त्याच्यानंतर बारा तेरा ऑगस्टला दोन दिवस थोडी विश्रांती घेईन त्याच्यानंतर राज्यात चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट परत जोरदार मुसळधार पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होईल म्हणून विजेचा कडकडासा होणार आहे त्याच्यामुळे काय करा चौदा ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या शेताच्या तळी असेल तर तुम्ही मोटर टाकले असेल पाईप असल ते काढून घ्या कारण की त्याच्यानंतर त्या पावसामध्ये बऱ्याच धरणाचं गायकवाडीचं परत पाणी सुटणार आहे त्याच्यामुळं तुमच्या मोटर वाहून जातील पाईप वाहून जातील त्याच्यामुळं हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर ते चौदा ते अठरा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो मी म्हटलं होतं ना ऑगस्ट ऑगस्टपेक्षा सप्टेंबरमध्ये जास्त पाऊस पडणार आहे म्हणजे ऑगस्टमध्ये मी म्हटलं होतं ना चौदा ते अठराच्या दरम्यान जवळपास चाळीस एक हजार गावाला पाऊस पडणार म्हणजे महाराष्ट्रामध्ये बेचाळीस हजार गाव आहेत तर तीस बत्तीस हजार गावाला चांगला मो जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात आहे त्याच्यानंतर आता हे चौदा ते अठराचा एकदा पाऊस येणार आहे त्याच्यानंतर पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस ऑगस्ट दरम्यान एक चांगला मोठा पाऊस येणार आहे त्याच्यात देखील तीस एक तीस पस्तीस हजार गावाला पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्याचा अंदाज लक्षात घ्या पुन्हा सप्टेंबर महिन्यामध्ये परत दुसऱ्या आठवड्यात म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात पुन्हा जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील सप्टेंबर मधला अंदाज लक्षात येतात सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात देखील चांगला जोराचा पाऊस पडणार आहे शेवटच्या आठवड्यात म्हणून हे लक्षात येतं म्हणजे ऑगस्टमध्ये दोन मोठे पाऊस सप्टेंबरमध्ये दोन मोठे पाऊस आणि ऑक्टोबरच्या फक्त पहिल्या आठवड्यातच एक चांगला पाऊस येणार आहे आणि दुसऱ्या वीस ऑक्टोबर नंतर पाऊस परत काय होणार निघून जाणार आहे अचानक वातावरणात बदल झाला परत एक मेसेज दिला जाईल उद्या